मी SandhyaKelkar आणि आपण पाहत आहात समर्थ लेखणी. आपणा सर्वांना आणि आपल्या परिवाराला समर्थ लेखणीतर्फे दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आज दिवाळीच्या मंगल पर्वावर आम्ही घेऊन आलो आहोत एक अत्यंत उत्साहाचा आणि भक्तिपूर्ण क्षण. करमाळा येथील श्री पांजरपोळ गोरक्षण संस्थेमध्ये वसुबारस म्हणजेच गोवत्स द्वादशीचा हा पवित्र सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी मा श्री SujitTatyaBagalMangi यांच्या परिवाराने गोमातेची अत्यंत विधिवत पूजा केली. गोडधोड नैवेद्य आणि हिरवा चारा खाऊ घालून त्यांनी गोमातेचे दर्शन घेतले. विशेष म्हणजे त्यांनी वसुबारस निमित्त संस्थेला एक गाडी हिरवा चारा भेट दिला. या कार्यक्रमाला अशोक नेमचंद दोशी, भरतकुमार गांधी, विजयकुमार दोशी, अभिजित दोशी, राधेश्याम देवी, झाकीर पठाण, अब्रार पठाण, सौ अर्चना गांधी, सौ अमृता गांधी, आनंद दोशी, विशुद्धी गांधी, रेयांश गांधी यांसह करमाळा शहरातील अनेक नागरिक उपस्थित होते. असा हा वसुबारसेचा भक्तिमय सोहळा. समर्थ लेखणीचा दर्शकांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर, लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण बातम्यांसाठी समर्थ लेखणी चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला जॉईंट व्हा. मी मुख्य संपादिका SandhyaKelkar आणि सहसंपादक अविनाश जोशीसह करमाळा.